नमस्कार मित्रांनो, Farm-life YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण कढीपत्ता या वनस्पतीबद्दल माहिती घेऊ, तसेच त्याचे ओळख, आयुर्वेदिक गुणधर्म आणि त्याचे फायदे जाणून घेऊया. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि अजूनही जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया आपल्या हक्काचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. कढीपत्ता हा आपल्या भारतीय किचनमधील एक अत्यंत महत्त्वाचा पदार्थ आहे. याचा उपयोग अनेक मसाल्याच्या पदार्थामध्ये केला जातो. कढीपत्त्यामध्ये असणारे लोह, कॅल्शियम, फॉस्फरस, आयोडीन आणि विटॅमिन्स यामुळे आपली रोगप्रतिकारशक्ती वाढते आणि आपली अनेक आजारापासून मुक्तता करते. मित्रांनो, आपल्यापैकी बरेच जण जेवणातील कढीपत्त्याची पाने बाजूला काढून ठेवतात, तर अशांसाठी महत्त्वाची सूचना आहे की याचा नक्की सेवन करा. याचा दुसरा फायदा म्हणजे याचा उपयोग आपल्या केसांसाठी खूप महत्त्वाचा आहे. याच्या ओल्या पानाचा रस अथवा पाने वाळवून तेलांमध्ये मिसळून त्याचे तेल बनवले जाते आणि मुळाशी मालिश केल्याने केस लांब होतात, तसेच काळेभोर राहतात. तसेच याच्या नियमित सेवनाने डायबिटीसमधील देखील खूप सारे फायदे होतात. पोटविकार कमी करते आणि आपली पचनशक्ती वाढवते. याची पाने चावून खाल्ल्यास, दररोज 2 पाने चावून खाल्ल्यास पित्तविकार कमी होतो, तसेच रक्ताची कमतरता भरून ॲनिमियापासून आपली सुटका करते. मित्रांनो, ही त्याची फळे आहेत. ही लाल फळे बघा, ही कच्ची फळे आहेत, तसेच ती पिकून जांभळ्या कलरची होतात. मित्रांनो, याच्या फळाचे देखील सेवन केले जाते. मित्रांनो, माहिती आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा अशाच नवीन व्हिडिओमध्ये.